बारामतीमधल्या शेतीमधल्या ए आय तंत्रज्ञानाचं थेट एलॉन मस्क यांनी कौतुक केलंय. सत्या नाडेला यांच्यानंतर आता एलॉन मस्क यांना बारामतीच्या तंत्रज्ञानाची भुरळ पडली आहे. बारामतीमधील ही ए आय आधारित तंत्रज्ञान नेमकं काय आहे, बघूया एक रिपोर्ट.
बारामतीच्या ए आय आधारित शेतीची भुरळ आता थेट एलॉन मस्कलाही पडली आहे. मायक्रोसॉफ्टचे प्रमुख सत्या नडेला यांच्यानंतर एलॉन भाऊंनाही बारामतीच्या शेती तंत्रज्ञानानं आता भुरळ घातली आहे. काही दिवसांपूर्वी बारामतीमधल्या ए आय आधारित ऊस लागवडीचा व्हिडिओ मायक्रोसॉफ्टचे प्रमुख सत्या नडेला यांनी ट्विट केला होता. नडेला यांचा हाच व्हिडिओ एलॉन मस्क यांनी रिट्विट केलाय.
नाही, भारतामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कृषी क्षेत्रात वापर हा अभिमानाची गोष्ट त्यांना वाटली आणि मगाशी दादांनी सांगितलं तसं की याचे निष्कर्ष पाहून अनेक तज्ज्ञ अचंबित झाले आणि त्याचा रिझल्ट आता मॅक्झिमम शेतकऱ्यांना देण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत.
कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर अर्थात ए आय तंत्रज्ञानावर कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल होताना दिसत आहेत. बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्रात या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ऊसाची लागवड केली आहे. भविष्यातली शेती कशी असेल याला डोळ्यांसमोर ठेवून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून शेतीचा प्रयोग बारामतीमध्ये केलाय. राज्यातील एक हजार शेतकऱ्यांना प्रायोगिक तत्वावर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ऊसावर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे.
ही प्रणाली आपण यामध्ये सॅटेलाइट वापरतोय, त्यानंतर आयओटी सेन्सर्स वापरतोय, वेदर स्टेशन वापरतोय आणि ग्राउंड ट्रूथ या या घटकांचा आपण यामध्ये वापर केलेला आहे प्रामुख्याने. आणि ही सर्व प्रणाली आपल्याला डेटा कलेक्ट करण्यासाठी, डेटा रिअल टाइम डेटा गोळा करण्यासाठी मदत करते. आणि यातून आपण आपले जे ऑक्सफर्ड आणि मायक्रोसॉफ्टचे जे तज्ज्ञ आहेत ते त्याच्यावरती काम करतात आणि त्यातून आपल्याला ते ॲडवायझरी, डिजिटल ॲडवायझरी मिळते की आपल्याला या ऊसामध्ये काय करायचं आहे, कोणती खतं टाकायची आहेत, कोणतं औषध स्प्रे करायचे कीड आणि रोगांसाठी, कोणते स्ट्रेस आहेत, याची माहिती आपल्याला त्या माध्यमातून मिळते.
हे काय लावलेलं आहे मशीन?
हे आयओटी उपकरण आपण याला म्हणतो. हे सेन्सर्स आहेत, आयओटी सेन्सर्स. तर आपण पाहू शकता यामध्ये हे सेन्सर्स एनपीके म्हणजे nitrogen, phosphorus, potash, irrigation, P H आणि ईसी हे मातीतील रिअल टाइम सांगतात आणि त्यानुसार जे गॅप्स आहेत किंवा त्यानुसार जे कमी आहे ते आपल्याला या माध्यमातून समजतं आणि नंतर हे आपल्याला अल्गोरिदमच्या माध्यमातून काम केल्यानंतर समजतं की किती प्रमाणात कमी आहे किंवा किती प्रमाणात जास्त आहे आणि त्या पद्धतीने आपण याचं नियोजन करतो.
बारामतीमधल्या विकास कामाची देशभरात कायम चर्चा होत असते. कृषी क्षेत्रात बारामतीनं नवनवीन प्रयोग केले.
आता तर थेट ए आयच्या माध्यमातून ऊस लागवड केली जातीये. त्यामुळे या अनोख्या प्रयोगाची सत्या नडेला यांच्यापासून एलॉन मस्क पर्यंत सर्वांना भूरळ पडल्यास नवल ते काय. जावेद मुलानी, झी चोवीस तास, बारामती.